नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांना बेडगमध्ये अभिवादन. भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व फोटोपूजन बेडग गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय संभाजीराजे बाबासो पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन बेडग गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री प्रकाश नाना वाळेकर यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी जगदंब चायनीज सेंटरचे मालक चंद्रकांत जाधव व संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण सरवदे, उपस्थित मान्यवरांचे स्वागत संस्थेचे खजिनदार श्री श्रीकांत कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संस्थेच्या विद्यमान संचालिका राधा रणजित कांबळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी परिसरातील सुवर्णा कांबळे, अक्काताई शिंगे, बाळाबाई कांबळे, नरवाडगावचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंद सपकाळ, संस्थेचे संचालक कैलास संभाजी कांबळे, भास्कर बंडू माने व परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रणजित कांबळे यांनी आभार मानले.